बाळाला बर्थडेची पार्टी. बाळाने सुरू पण केलं.
आणि काय पार्टी दिली पप्पाने तर वडापाव.
वडापाव.
तर मम्मीने सांगितलं होतं आणाय वडापाव, सांगितलं होतं ना. तर काय नाही उन्हाचं काय आणि रोट्या, पनीर, डाळ तडका ही घरी येतय वय, तिथं खायला जावं लागेल.
काय झालं येत की.
पनीरची भाजी, रोट्या काय काय घरी नाही येत, खायला जावं लागतं. मग
घरी आणले आमची खाती शुभ्रा तरी पाव.
घरी आणल्यावर रोट्या गार होत्या, चांगल्या लागत नाही. तसं हॉटेलवर जाऊन खाण्यात मज्जाच वेगळी आहे.
बघ कसं मुठीत धरून पाव खात आहे.
हा, पावाचा तुकडा दिलाय तिला.
ती सगळा सार बघलेला, ती दोरा जाईल तिच्या पोटात.
हो, त्या ह्याचा. तर असू द्या म्हणलं काढा.
तुझं नाही घेत.
ही गेलं तर MIDCत हिचा कसला दाखला आणायचा होता हो?
जन्माचा.
जन्माचा दाखला आणायसाठी महिला हॉस्पिटलला. आणि आणला, आणला ना, आणला दाखला आणला.
पाव कसं दाखवून ठेवलाय.
<laughs> असं सांगतीय. नाही कोण मागत बाबू तुला, नाही कोण मागत, खा. तर असू द्या, या मस्त अशी वडापाव खायला. आणि केक पण आहे बरं का. केक तर आम्ही किती दिवस झाला आणून ठेवलाय, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, 5 दिवस झालं आणलाय ना.
हा.
केक आणलाय, पाळणा आणलाय. ते बाळाला काय म्हणतात त्याला, वॉकर. वॉकर आणि केक सोबतच आणलाय. पण 2 दिवस ती कापणच झालं नाही. मग म्हणलं तर आणि एक दिवस राहू द्या, आजच कापू. तर आता कापतो आणि खातो केक पण. आधी वडापाव खातो आणि मग केक खातो. तर कसा लागतोय मग आपा वडापाव?
छान.
छान का? तुला कसा लागतोय पाव? कसा लागतोय? खावा. बाय. या वडापाव खायला सगळीजण. आमच्या पप्पाच्या बर्थडेची पार्टी या. आज आमच्या पप्पाचा बर्थडे म्हण की. बघती दोघं. <laughs> Bye bye.